नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. ढोबळी मिरची किंवा आपण तिला शिमला मिरची अशी म्हणतो, तर ही आणि ही ढोबळी मिरची व बटाटा आपण घालायचा आहे. तर ही मिक्स भाजी कशी बनवायची त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण सुरुवात करूया. येथे दोन ढोबळी मिरची कट करून घेतलेली आहे, एक टोमॅटो कट केलेला आहे मोठ्या आकाराचा, एक पोटॅटो आपण कट करून घेतलेला आहे म्हणजे बटाटा आपण कट करून घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी येथे शेंगदाणे घेतलेले आहेत मूठ भरून, तुम्हाला आवडीनुसार घ्यायचे आहे. आता फोडणीसाठी आपण येथे एक चमचा जिरं घ्यायचं आहे, एक चमचा मोहरी घेऊया आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आपण शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे थोडेसे फोडून घालायचे आहे. हलकासा कांदा परतून झाला की यामध्ये मसाला घालायचा आहे. येथे मी एक चमचा गरम मसाला घालते, एक चमचा लाल तिखट पावडर, थोडीशी हळद घालायची आहे आणि हे छान असं परतवून घेऊया. छान असं परतवून झालं की यामध्ये आपण बटाटा घालायचा आहे आणि हे बटाटा असं छान परतवून घेऊया. मिनिटभर आपण छान परतवायचं आहे त्याला, नाहीतर ते कच्चं राहू शकते. ह्या तेलामध्ये किंवा मसाल्यामध्ये आपण हे परतवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मिरची घालायची आहे, ढोबळी मिरची घालून घ्यायची आहे. ढोबळी मिरची घातल्यानंतर आपण थोडंसं अर्धा एक मिनटं आपण हे परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. छान असं परतवून झालं की यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो आपण परतवून घ्यायचा आहे. आता मंद आचेवर आपल्याला ही भाजी पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. पाच मिनिटांनी आपण बघू शकतो आपली भाजी तयार आहे. परफेक्ट अशी भाजी आपली शिजलेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, करून बघा आणि मुलांना खाऊ घाला. तर याप्रमाणे खूप सोपी आणि साधी भाजी तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तोपर्यंत पुन्हा भेटूया. मस्त खा आणि खुश रहा. धन्यवाद.